MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी सकाळी नऊ वाजता श्रीमती भाग्यश्री दिपक माळवे यांची मुंबई पोलीस पदी निवड झाल्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार समारंभ व शुभेच्छांचा कार्यक्रम आयोजित केला. त्यावेळी ग्रामस्थ उपसरपंच परमेश्वर कर्डिले, राजू मिंड, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे नामदेवराव बापू हाक्के, उत्तम पवार, बाळू बोरुडे, रामकिशन बुचुडे, दिनकर थोरात, गणेश बोरुडे, मुंबई पोलीस सागर माळवे, बाळू माळवे, भीमराव चव्हाण, सचिन खोमने, ग्लोबल फाउंडेशनचे मार्गदर्शक श्री शंकरबाबा बोडके व सचिव जावेद हजरत मुलानी सर, ग्लोबल फाउंडेशन व महाराष्ट्र पोलीस टाइम्सकडून शुभेच्छा देण्यात आल्या. ठिकाण ओंकारेश्वर मंदिर, डोंगरगण.
मंडळी तसेच जमले तात्या, सरपंच, उपसरपंच, गावातील ज्येष्ठ नागरिक, विकास सर, सगळे मित्रमंडळी इथं जमले. हा कार्यक्रम तसा दीपक माझा पहिल्यापासून वर्गमित्र, पहिली ते बारावी आम्ही सात आठ जण इथं बसलेलो आहोत, सगळे वर्गमित्र आहेत. त्यामुळं दीपक कोणत्या परिस्थितीतून गेला, काय कसा सपोर्ट केला, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी माहिती आहेत मला. हे कॉन्स्टेबल पद म्हणून महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस पद मिळवणं आपल्या गावातील आता हे पाच वर्ष सहावं पद आहे या वर्षीचं, ते म्हणजे सहावं असेल, सहावं.
दुसरं दे ना. तो तिथे बॉक्स आहे. जरा त्यातला बॉक्स जाऊन हा आण जा.
अजून घराघरातून पोलीस आहोत, म्हणजे आता जे पोलीसमध्ये भरती होणं वाटतं तेवढं सोपं पण नाही आणि एवढं त्यासाठी मेहनत.
आण.
यापूर्वी वनरक्षक वगैरे, आता वहिनी या खूप जवळच्या आहेत आमच्या पहिल्यापासून, म्हणजे आले तर ते माझ्यापाशी मुंबईला राहत होते. कसं बघितलं मी, प्रत्येक गोष्टीचा त्रास हा जाणवतो तिथं आल्यानंतर. इथं गावात पण दोन हजार सोळा नंतर मी भरती झाल्यानंतर सतरा नंतर चौ सतरा चव्हाणचे दोन मुलं झाले, म्हणजे हळूहळू असे प्रत्येक जण घरातून व्हावं एवढीच मी इच्छा व्यक्त करतो. कारण आपल्या गावातून पाण्याचा साठा त्याप्रमाणे कमी आणि गावातील आणखी भरती व्हावा एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो, विशेषतः दीपकचं अभिनंदन करतो, त्यांनी एवढा संयम बाळगला ह्या गोष्टीला. एवढे बोलून माझे दोन शब्द.
पहिल्यांदा सर्वांना नमस्कार. असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, पण माझ्या ठिकाणी ते उलट आहे. इथे एका यशस्वी स्त्रीच्या मागे एका एका पुरुषाचा हात आहे. तर माझं सगळं श्रेय हे यांना जातं.
कारण आपण जरी आपली इच्छा असली, काही जिद्द असली, पण आपल्याला सपोर्ट मिळणं गरजेचं असतो. तो सपोर्ट त्यांनी दिला, मी त्यांचं खूप मनापासून आभार मानते. संघर्षाच्या काळात जे व्यक्ती माझ्यासोबत होते, तुम्ही सर्व होते, नातेवाईक होते, नातेवाईकांनी माझ्याशी सम- सकारात्मक राहिले माझ्याशी, त्यांनी चांगला सपोर्ट दिला, त्याबद्दल मी त्यांचे पण खूप आभार मानते. माझं असं म्हणणं, मी मला तात्या म्हणले की गावातून तू पहिली व्यक्ती अशी असेल की मुलगी ती पोलीस झाली. माझं असं म्हणणं आहे की गावातील अजून मुलींना अजून मुलींना तुम्ही प्रोत्साहन द्या, त्यांना संधी द्या. कारण मुलींमध्ये पण खूप कौशल्य असतात, मुलींमध्ये जिद्द असती, मुली पण काहीतरी करू शकतात. त्यामुळे मुलींना पण तुम्ही प्रोत्साहन द्या. माझ्यासारख्या अजून माझ्या बहिणी पण पोलीस बनू शकतात, एवढंच विनंती करते आणि या ठिकाणी थांबते. या ठिकाणी आयोजकांनी माझा सत्कार केला त्याबद्दल त्या सर्वांना खूप खूप मनापासून आभार. तुम्ही या या ठिकाणी माझे दोन शब्द ऐकले त्याबद्दल तुम तुमचे पण खूप खूप आभार.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.